आकाशवाणी मुंबई. कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाकुंभ मेळ्यातल्या चेंगराचेंगरीत अनेक जणांचा मृत्यू झाल्याच्या घटनेवरून आज संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये प्रचंड गदारोळ. वक्फ सुधारणा विधेयकावर संयुक्त संसदीय समितीचा अहवाल लोकसभेत आज सादर होणार. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा प्रचार आज संध्याकाळी संपणार. भारतीय अमेरिकन गायिका चंद्रिका टंडन हिला त्रिवेणी या अल्बमकरिता ग्रॅमी पुरस्कार आणि अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये सेनादलं आणि कर्नाटक संघांना प्रत्येकी सतरा सुवर्णपदकांची कमाई, तर महाराष्ट्राला तेरा सुवर्ण मिळून एकूण बावन्न पदकं. उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं महाकुंभ मेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरीत अनेक जणांचा मृत्यू झाल्याच्या घटनेवरून आज संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये प्रचंड गदारोळ झाला. महाकुंभ व्यवस्थापनात ढिसाळपणा झाल्याचा आरोप करत लोकसभेत विरोधी पक्ष सदस्यांनी घोषणाबाजी केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अभिभाषणात या दुर्दैवी घटनेचा उल्लेख केला होता. अभिभाषणाबद्दल आभार प्रस्तावावरच्या चर्चेदरम्यान सदस्यांना आपलं म्हणणं मांडता येईल असं सभापती ओम बिर्ला यांनी सांगितलं. त्यानंतर लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दलच्या आभार प्रस्तावावर चर्चा सुरू झाली आहे. राज्यसभेत कामकाज सुरू झाल्यावर महाकुंभाच्या मुद्द्यावरून विरोधी पक्ष सदस्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केली. या आणि इतर मुद्द्यांवरून विरोधकांनी दिलेले स्थगन प्रस्ताव अध्यक्ष जगदीप धनखड यांनी फेटाळले. त्याच्या निषेधात काँग्रेस, समाजवादी पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रीय जनता दल आणि इतर पक्षांच्या सदस्यांनी सभात्याग केला. लोकसभेत आज वक्फ सुधारणा विधेयकावर संयुक्त संसदीय समितीचा अहवाल सादर होणार आहे. जगदंबिका पाल यांच्या अध्यक्षतेखालील या समितीनं पडताळलेल्या पुराव्यांची नोंदही सभागृहासमोर ठेवली आहे. संयुक्त संसदीय समितीनं मसुदा अहवाल आणि सुधारित विधेयक स्वीकारलं असून काही सदस्यांनी असहमतीच्या नोंदी केल्या आहेत. आशियातलं सर्वात मोठं विमानतळ असलेल्या जेवर या नॉयडा इथल्या विमानतळावरून येत्या एप्रिल महिन्यापासून नियमित हवाई वाहतूक सुरू होईल असं केंद्रीय मंत्री के राममोहन नायडू यांनी आज राज्यसभेत सांगितलं. आपला देश ही हवाई वाहतूक क्षेत्रातली जगातली सर्वात मोठी बाजारपेठ असल्याचं त्यांनी या संदर्भातल्या एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. उडान विस्तार योजनेअंतर्गत येत्या दहा वर्षांमध्ये शंभर नवीन विमानतळं देशभरात सुरू होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दिल्ली विधानसभा निवडणूक तसंच उत्तर प्रदेश आणि तामिळनाडूतल्या पोटनिवडणुकीसाठी एक्झिट पोल म्हणजे मतदानोत्तर चाचणीवर केंद्रीय निवडणूक आयोगानं बंदी घातली आहे. येत्या बुधवारी म्हणजेच मतदानाच्या दिवशी सकाळी सात वाज सात वाजल्यापासून संध्याकाळी साडेसहापर्यंत हे बंदी आदेश लागू राहतील. त्याचप्रमाणे मतदानापूर्वी अठ्ठेचाळीस तास प्रसारमाध्यमांना कोणत्याही प्रकारचे ओपिनियन पोल प्रसिद्ध करता येणार नाहीत. या निवडणुकांसाठी प्रचाराची मुदत आज संध्याकाळी संपत आहे. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी तसंच तमिळनाडू आणि उत्तर प्रदेशातल्या प्रत्येकी एका पोटनिवडणुकीसाठी पाच फेब्रुवारीला मतदान होईल. मतमोजणी आठ फेब्रुवारीला होणार आहे.
इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या N V S zero two या उपग्रहाला नियोजित कक्षेत जाण्यात अपयश आलं आहे. उपग्रहाला नियोजित कक्षेत स्थापित करणाऱ्या थ्रस्टरच्या झडपा वेळेवर उघडल्या नाहीत असं इस्रोतर्फे सांगण्यात आलं. संबंधित तांत्रिक अडथळा दूर करण्याच्या दृष्टीनं पर्यायी व्यवस्थेचा वापर केला जात आहे असंही इस्रोनं म्हटलं आहे. हसन इथली मुख्य नियंत्रण यंत्रणा परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवून आहे. उपग्रहाच्या इतर सर्व यंत्रणा तंदुरुस्त आहेत. सध्या उपग्रह लंबगोल कक्षेत असून त्यावरची सौर पॅनल्स कार्यान्वित झाली आहेत इत्यादी माहिती यात नमूद केली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज अंडरस्कोर मुंबई या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय अमेरिकन गायिका चंद्रिका टंडन हिनं आपल्या त्रिवेणी अल्बमकरिता ग्रॅमी पुरस्कार पटकावला आहे. लॉस एंजेलिसमध्ये आज झालेल्या सदुसष्टाव्या वार्षिक पुरस्कार वितरण सोहळ्यात अकरा नामांकनं मिळवणारी बियॉन्स हिचा काऊ बॉय कार्टर हा अल्बम सर्वोत्कृष्ट ठरला. ग्रॅमीमध्ये सर्वात जास्त नामांकनं मिळवणारी कलाकार असा इतिहासही तिनं यासोबत रचला. सबरीना कार्पेंटर हिनं आपल्या कारकिर्दीतला पहिला ग्रॅमी पुरस्कार जिंकला. केंड्रिक लॅमर, बीटल्स, डोएची या कलाकारांनीही पुरस्कारावर आपली नावं कोरली. अमेरिकेमधून येणाऱ्या मालावर शुल्क आकारण्याचा निर्णय कॅनडा आणि मेक्सिको यांनी घेतला आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कॅनडा, मेक्सिको आणि चीनमधून आयात केल्या जाणाऱ्या वस्तूंवर शुल्क लावण्याचा निर्णय घेतला आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून या दोन देशांनी हा निर्णय जाहीर केला आहे. अमेरिकेमधून आयात केल्या जाणाऱ्या तीस अब्ज डॉलर किमतीच्या मालावर पंचवीस टक्के शुल्क आकारलं जाईल असं कॅनडानं घोषित केलं आहे. मात्र मेक्सिकोनं अद्याप तपशील जाहीर केलेला नाही. अमेरिकी मालावर प्रत्युत्तरादाखल शुल्क आकारणी केली तर अमेरिकाही शुल्क दरात वाढ करेल असा इशारा ट्रम्प यांनी दिल्यावरही या दोन देशांनी हा निर्णय जाहीर केला आहे. कॅनडा ही अमेरिकेसाठी सर्वात मोठी निर्यात बाजारपेठ असून मेक्सिको हा अमेरिकेचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. इंग्लंडचे राजे चार्ल्स यांचे धाकटे बंधू प्रिन्स एडवर्ड हे सध्या मुंबई भेटीवर असून त्यांनी काल राजभवनात महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीत त्यांनी भारत आणि ब्रिटनमधले संबंध मजबूत होत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. तसंच दोन्ही देशांमध्ये सहकार्याची भावना वाढीला लागावी अशी इच्छाही व्यक्त केली. भारतात क्रिकेट या खेळाची लोकप्रियता नमूद करून बॅडमिंटनमध्ये भारताच्या प्रगतीचंही त्यांनी कौतुक केलं. अडतिसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत काल सहाव्या दिवशी विविध संघांनी आपल्या खेळाचं शानदार प्रदर्शन केलं. सेनादल संघ आणि कर्नाटकला प्रत्येकी सतरा सुवर्ण मिळाले आहेत. मात्र सेनादल संघाला दहा रौप्य आणि आठ कांस्य तर कर्नाटकला नऊ रौप्य आणि नऊ कांस्य पदकं असल्यानं सेनादल संघ पदतालिकेत पहिल्या स्थानावर आहे तर कर्नाटक दुसऱ्या स्थानावर आहे. तर महाराष्ट्र तेरा सुवर्ण पदकांसह तिसऱ्या स्थानावर आहे. मात्र तेवीस रौप्य आणि सोळा कांस्य पदकं जिंकून महाराष्ट्रानं सर्वाधिक बावन्न पदकं जिंकली आहेत.
मणिपूर अकरा सुवर्णपदकांसह चौथ्या तर मध्य प्रदेश नऊ सुवर्णपदकांसह पाचव्या स्थानावर आहे. तामिळनाडू आणि हरियाणानंही स्पर्धेत चांगल्या खेळाचं प्रदर्शन केलं आहे. तामिळनाडूनं आठ तर हरियाणानं सहा सुवर्णपदकं जिंकली आहेत. याशिवाय केरळ, दिल्ली आणि उत्तर प्रदेशाचे संघ देखील पदतालिकेत पहिल्या दहा संघांमध्ये आहेत. यजमान उत्तराखंडच्या खात्यात आतापर्यंत केवळ एक सुवर्णपदक पडलं आहे. व्हॉलीबॉलमध्ये पुरुष संघाच्या काल झालेल्या अंतिम सामन्यात सेनादल संघानं केरळचा तीन एक असा पराभव करून सुवर्णपदकावर आपलं नाव कोरलं. सेनादल संघानं पहिले दोन सेट पंचवीस वीस आणि पंचवीस बावीस असे जिंकले. तिसऱ्या सेटमध्ये केरळनं जोरदार टक्कर देत सेनादल संघाला पंचवीस एकोणीस असं नमवलं. मात्र चौथ्या सेटमध्ये सेनादल संघानं केरळला पंचवीस एकोणीसच्या फरकानं हरवून सुवर्ण मिळवलं. कांस्य पदकाच्या सामन्यासाठी तमिळनाडूनं उत्तराखंडला तीन शून्य असं हरवलं. महिलांच्या व्हॉलीबॉल स्पर्धेच्या अंतिम सामन्यात केरळनं तामिळनाडूचा तीन दोन असा पराभव केला. पहिल्या सेटमध्ये केरळनं पंचवीस एकोणीस असं जिंकलं. मात्र पुढच्या दोन सेटमध्ये तामिळनाडूनं पंचवीस बावीस, पंचवीस बावीसनं केरळला नमवलं. शेवटच्या सेटमध्ये पंधरा सात असा विजय मिळवत केरळनं सुवर्ण आपल्या खात्यावर नोंदवलं. फुटबॉलमध्ये हरियाणा, ओदिशा, पश्चिम बंगाल आणि दिल्लीनं आपापल्या गटात विजयी सलामी दिली आहे. गट अ मध्ये हरियाणानं तमिळनाडूला सात शून्य अशा मोठ्या फरकानं हरवलं, तर ओदिशानं सिक्कीमवर पाच एक अशी मात केली. गट ब मध्ये पश्चिम बंगालनं यजमान उत्तराखंडला दोन शून्यनं हरवत स्पर्धेत आगेकूच केली आहे. या सामन्यात पश्चिम बंगालनं सुरुवातीपासूनच उत्तराखंडवर वर्चस्व राखलं. गट ब मधल्या दुसऱ्या सामन्यात दिल्लीच्या संघानं मणिपूरला दोन एकनं नमवत स्पर्धेत शानदार सुरुवात केली आहे. टाटा स्टील मास्टर्स बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद आर प्रज्ञानंद यानं पटकावलं आहे. काल झालेल्या सामन्यात त्यानं सध्याचा विश्ववि विश्वविजेता डी गुकेशवर विजय मिळवला. प्रज्ञानंद आणि गुकेश दोघंही तेरा फेऱ्यानंतर साडेआठ गुणांसह बरोबरीत होते. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाकुंभ मेळ्यातल्या चेंगराचेंगरीत अनेक जणांचा मृत्यू झाल्याच्या घटनेवरून आज संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये प्रचंड गदारोळ. वक्फ सुधारणा विधेयकावर संयुक्त संसदीय समितीचा अहवाल लोकसभेत आज सादर होणार. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा प्रचार आज संध्याकाळी संपणार. भारतीय अमेरिकन गायिका चंद्रिका टंडन हिला त्रिवेणी या अल्बमकरिता ग्रॅमी पुरस्कार. आणि अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये सेनादलं आणि कर्नाटक संघांना प्रत्येकी सतरा सुवर्णपदकांची कमाई, तर महाराष्ट्राला तेरा सुवर्ण मिळून एकूण बावन्न पदकं. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी मुंबईचं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी तीन वाजता. नमस्कार.